इयत्ता तिसरी मंथन या पुस्तकातील विभाग 2 गणित हा विषय घेणार आहोत. गणित विषयातील मागच्या व्हिडिओमध्ये आपण घटक 1 चे भाग 1 आणि भाग 2 पाहिलेले आहेत. इथे आपण भाग तिसरा घेणार आहोत, तो आहे पूर्ण हजार संख्या शब्दात किंवा अक्षरात व अंकात व्यक्त करायच्या आहेत. ते आपण इथे डिटेलमध्ये त्याचं संख्याज्ञान घ्यायचं आहे. 1000 संख्येचं संख्याज्ञान म्हणजेच आपण इथे उदाहरणासह प्रत्येक उदाहरण सविस्तरपणे घेणार आहोत. पहा, लक्षपूर्वक पहा, इकडे इथे घटक 1 आहे पूर्ण हजार संख्या, त्याची ओळख करून घ्यायची आहे. हजार हजार पहा, इथे 900, पहिल्यांदा 999 मध्ये 1 मिळवला असल्यास आपल्याला काय मिळेल? 1000 मिळेल. काय मिळेल? 1000 ही संख्या मिळेल. आपण इथे करून घेऊया, उभी मांडणी करून घेऊया आणि बेरीज पण आपली तुम्हाला सविस्तर दाखवते. 9 आणि 1 10, हातचाला 1, 9 आणि 1 10, हातचाला 1 आणि 9 आणि 1 10. इथे 1000 ही संख्या मिळालेली आहे. ही सर्वात लहान चार अंकी संख्या आहे. 1000 ही काय आहे? सर्वात लहान चार अंकी संख्या आहे. कोणती? 1000. 1000 ही सर्वात लहान चार अंकी संख्या आहे. अशा पद्धतीने हे बेसिक प्रत्येक भाग हा मी सविस्तर सांगते आहे. हा भाग लक्षात ठेवायचा आहे तरच तुम्हाला हे ह्या चार अंकी संख्येची ओळख, त्याचं संख्याज्ञान समजणार आहे, उदाहरणं सोडवता येणार आहे. त्यामुळे हे पहा, इथे 999 मध्ये 1 मिळवलं आहे, 1000 आपल्याला एक बेरीज आलेला आहे. ही 1000, ही 1000 ही संख्या आहे ना, ती चार अंकी सर्वात लहानात लहान संख्या आहे. सर्वात लहान संख्या कोणती आहे चार अंकी? तर 1000 आहे. ती लिहायची कशी आहे पहा. जेव्हा आपण इथे तीन अंकी संख्या पाहिलेल्या आहेत, इथे मी लिहिते हजार, दशक आणि एकक. म्हणजेच इथे मी इंग्लिशमध्ये लिहिते हजार म्हणजे इथे हजार, शतक, शतक, दशक आणि एकक. इथे पहा 100 tens or units, units of ones. इथे आपण अशा पद्धतीने तीन अंकी संख्या पाहिलेल्या आहेत. तशाच पद्धतीने इथे आपण इथे काय होणार आहे, चार अंकी संख्या 999 अधिक 1 केल्यानंतर 1000 मिळालेली आहे. म्हणजे शतकच्या डाव्या बाजूला, ही डावी बाजू आहे, इकडे एक स्थान वाढणार आहे, म्हणजे इथे हजारचं स्थान आपल्याला मिळणार आहे. कधी मिळणार आहे? जेव्हा 1000 ही संख्या सर्वात लहानात लहान मिळालेली आहे, त्याला 1000 म्हणतात. इथे पहा, ही अशा पद्धतीने चार घरं आपण आपल्याला मिळालेली आहेत. म्हणजे शतक या स्थानच्या, शतक या घराच्या इकडे आपल्याला एक घर मिळालेलं आहे, एक स्थान आपण वाढवलेलं आहे. ते कोणतं आहे?
ते 4 अंकी संख्येचं स्थान आहे, म्हणजेच 1000 आपण अशा पद्धतीने लिहितो. हे पहा, तसेच हजारला सहस्त्र सुद्धा म्हणतात. हजारला सहस्त्र हा सुद्धा शब्द आपण इथे वापरतो. काय म्हणतात? हजारलाच काय म्हणतात? सहस्त्र. सहस्त्र असं सुद्धा म्हणतात. सहस्त्र हा शब्द सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जातो. प्रश्नपत्रिकेमध्ये सहस्त्र हा सुद्धा शब्द येतो, हजार हा सुद्धा शब्द येतो. तशाच पद्धतीने इथे पहा, एवढं समजलं असेल, डावीकडे आपल्याला एक घर आपलं वाढलेलं आहे, म्हणजेच इथं हजाराचं घर झालेलं आहे. हे पहा. आणि दुसरी गोष्ट आहे, इथे काय आहे? 10 शतक. 10 शतक म्हणजेच काय असेल? 10 वरती शतक म्हणजे किती असतं? 10 एकावरती 2 शून्य असतात, म्हणून आपल्याला एकावरती किती शून्य? ऑलरेडी एक आहे, 10 वरती एक शून्य आहे आणि 2 शून्य वाढणार आहेत. 10 शतक म्हणजे काय होतं? 1000 हे होतं. काय आहे? 1000 होतं. 10 शतक बरोबर 1000. अशाच पद्धतीने आपण 100 दशक, इथे 100 दशक म्हणजे आता इथे पहा 100 आहे असं लिहून घेतलेलं आहे आपण. जसं इथे लिहिलेलं आहे ना 10 आणि त्याच्यावरती 2 शून्य आले, शतक म्हणजे 2 शून्य पुढे येतील, 100 एकावरती 2 शून्य. तशाच पद्धतीने इथे दशक आहे, 100 दशक, 100 आहे असं लिहिलेलं आहे, दशक म्हणजे 10, इथे एकावरती 1 शून्य आहे, 10 म्हणजे आपण किती 100 वरती 100 दशक म्हणजे 1 शून्य द्यायचं आहे. किती झालेला आहे? 1000 झालेला आहे, 1000. यालाच काय म्हणतात? 100 दशक बरोबर 1000 एकक सुद्धा म्हणतात किंवा 1000 एकक, 1000 एकक अशा पद्धतीने सुद्धा उलटसुलट प्रश्न विचारले जातात. 100 दशक बरोबर किती एकक असा सुद्धा प्रश्न येतो. तशाच पद्धतीने 100 दशक बरोबर किती असं सुद्धा येतं. म्हणून आपण काय करायचं आहे, हे प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे एवढा भाग तुम्ही लक्षात ठेवला तर तुम्हाला याचे शब्दात आणि अक्षरात 4 अंकी संख्या ओळखता येणार आहेत. पहा, आपण उदाहरणे प्रत्यक्षात उदाहरणे घेतलेले आहेत. मी फक्त ना काही 5 उदाहरणे घेतलेले आहेत, ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने विचारले गेलेले आहेत. इथे पहा, 500 अधिक 500 ही बेरीज अक्षरात लिहा. आता इथे आपण प्रत्यक्षात करून घेऊया. इथे मी करते 500 बेरीज 500 किंवा 500 अधिक 500. तसेच इथे बेरीज करून घ्यायची आहे, 0 0 0 0, 5 आणि 5 10, 1000 ही बेरीज आलेली आहे. परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे, प्रश्न नीट वाचायचा आहे. प्रश्न वाचायचा आहे, ही बेरीज अक्षरात लिहा. अक्षरात विचारलेला आहे, अंकात विचारलेला आहे का? नाही. म्हणून आपण अक्षरात कसं लिहिणार आहे? बेरीज ही आलेली 1000 ही 2 नंबरचा हा पर्याय आपला बरोबर आहे. 1000 ही बेरीज आपण अक्षरात ही अशी लिहिणार आहे. तशाच पद्धतीने दुसरा प्रश्न आहे 80 शतक बरोबर किती. इथे पहा 10 शतक बरोबर 1000. जर तुम्ही बेसिक लक्षात ठेवला असेल, हे मूळ जर तुमच्या लक्षात असेल, ह्याचं मूळ जर तुमच्या लक्षात आलं असेल ना, तर असे प्रश्न तुम्हाला फसवे असणारे ते व्यवस्थित सोडवता येतील. 80 शतक बरोबर किती आहे? 80 शतक इथे पाहायचं आहे. 10 शतक म्हणजे 1000 आहे, म्हणजेच 80 शतक म्हणजे किती असणार आहे? 8000 असणार आहे. आलं का लक्षात? हे पहा परत सांगते, 80 शतक म्हणजेच 10 शतक इथे लिहिलेलं आहे, त्याला काय आलेलं आहे? 1000 आलेला आहे. बेसिक भाग लक्षात ठेवायचा आहे. तसेच 80 शतक बरोबर 8000 एकक असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तसेच पुढे प्रश्न तिसरा आहे, 7 सहस्त्र ही संख्या अंकात लिहा. 7 सहस्त्र इथे विचारले गेलेला आहे. भाग हजार लिहिलेला आहे का? 7000 लिहिलेला आहे का? नाही. सहस्त्र शब्द आपल्या ओळखीचा नसतो आणि तिथं आपण फसतो. 7 सहस्त्र म्हणजे 7000 ही संख्या कशी लिहायची आहे अंकामध्ये? आता इथे लक्षात ठेवण्यासारखी एक गोष्ट आहे, मी 3 अंकी संख्येमध्ये सांगितलेलं आहे. जर 3 अंकी संख्येमध्ये शे हा शब्द आला असेल तर काय असतो तो 200, 100, 500 हे शे जर आला असेल तर ती 3 अंकी संख्या असते आणि त्याचं स्थान असतं ते शतक स्थानी असतं. तसंच इथे लक्षात ठेवायचं आहे 7000 म्हणजे इथे 7000 3 शून्य आहेत 7 वरती, म्हणजे आपण इथे पहा हजाराच्या स्थानामध्ये आपण 7 ला घ्यायचं आहे. हजार, शतक, दशक आणि एकक हे आपण इथे घेतलेलं आहे. इथे पहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या, मी सविस्तर दिलेला आहे. 7 सहस्त्र ही मांडणी आपण करून घेतलेली आहे. हजार 7 7 म्हणजे इथे 7चं स्थानिक किंमत किती आहे 7000 मध्ये, तर 7ची स्थानिक किंमत 7000 आहे. तशाच पद्धतीने आपण लिहायचं काय आहे अंकामध्ये, तर ह म्हटलं की 4 अंकी संख्या आली की काय होतं हजार किंवा सहस्त्र असं आपण म्हणतो. 7 सहस्त्र, ह किंवा सहस्त्र अशा पद्धतीचे शब्द येतात. इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, हजार म्हणजे आपण 4 अंकी संख्येतली पहिली संख्या असते ती हजार ही आपण ओळखायची आहे. म्हणून आपल्याला 4 अंकी संख्या इथे दिसत आहे, काय आहे 7000 आहे, म्हणून पर्याय 4 नंबरचा बरोबर आहे. तसेच चौथा प्रश्न घेऊया. चौथा प्रश्न आहे 4000 या संख्येत 4ची स्थानिक किंमत किती? पहा आता इथे ह्याच्या उलट प्रश्न आहे. इथे पहा 4000 ही लिहून घेऊया आपण इथे, परत मी तुम्हाला सांगते. हजार, शतक, दशक आणि एकक. इथे पहा 4000 आपण मांडणी करून घेऊया. इकडून लिहायला सुरुवात करायची आहे. 4000, चारावरती 3 शून्य म्हणजे हजाराच्या इथे पहा 4ची स्थानिक किंमत विचारली आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय, ती कोणत्या घरामध्ये आहे, त्याचं स्थान कोणत्या घरामध्ये आहे 4चं, तर 1000च्या हजार या घरामध्ये आहे, हजाराच्या घरामध्ये आहे, म्हणून त्याची स्थानिक किंमत काय असणार आहे? 4ची, फक्त 4ची विचारलेली आहे, म्हणून 4ची स्थानिक किंमत आहे किती आहे? 4 वरती 3 शून्य आहेत म्हणजे 4000 आहे. काय आहे? 4000 ही स्थानिक किंमत असणार आहे. इथे पहा, म्हणून पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. तसेच पुढचा आहे हे 5 नंबरचा प्रश्न आहे, 3000 एकक बरोबर किती दशक? म्हणजेच काय आहे, 3000 एकक लिहिलेला आहे. इथं फसवा प्रश्न आहे, 3000 लिहिलेला आहे का नाही, त्याचा अर्थ एकच होतो. 3000 एकक किंवा 3000 बरोबर किती दशक होईल इथे पाहायचं आहे. इथे 100 दशक बरोबर 1000 किंवा 1000 एकक असं लिहिलेलं आहे. म्हटल्यावर इथे काय येणार आहे आपल्याला? 300 दशक. काय येणार आहे? किती दशक येणार आहे? 300 दशक. दशक म्हणजे 10. इथे पहा 100 वरती किती शून्य आलेला आहे? 1 शून्य आलेला आहे, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक 2 हा 300 हे उत्तर बरोबर आलेलं आहे, 300 दशक. अशा पद्धतीचे हे सोपे सोपे प्रश्न परंतु अवघड विचारले जातात, त्यामुळे आपल्याला इथे प्रश्न नीट कळत नाही आणि तो आपल्याला उत्तर चुकायला भाग पाडलं जातं. म्हणूनच आपण ह्या पद्धतीने हे बेसिक लक्षात ठेवायचं आहे आणि हे उदाहरणं अशा पद्धतीचे सोडवायचे आहेत.